आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. मागील आठवड्याच्या आव्हानाला उत्तर म्हणून कित्येक माता गटांनी व्हिडिओ रूपात आपले संकल्प पाठवले. तुमच्या या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आम्हालाही येत्या वर्षात काम करण्याची ऊर्जा मिळाली. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे करून पाहूया. या ऊर्जेला टिकून ठेवण्यासाठी एक खेळ खेळूया, ज्याचे नाव आहे धक्का दिला. सर्व मातांनी गोलात बसावे. लीडर माता खेळास सुरुवात करेल. काय ग विमल, धक्का दिला? शेजारची माता म्हणेल, कोण म्हणतं धक्का दिला? मीरा म्हणते धक्का दिला.
का ग प्रगती, धक्का दिला?
स्वाती म्हटली धक्का दिला.
का ग मोहिनी, धक्का दिला? प्रगती म्हटली धक्का दिला. का ग नंदू, धक्का दिला? मोहिनी म्हणली धक्का दिला.
असे ते प्रत्येकाला म्हणतील आणि इतरांची ओळख करून देतील. हा मजेशीर खेळ तुम्हाला आवडला ना? नक्कीच आवडला असेल. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. साप्ताहिक मीटिंगमध्ये लीडर माताची भूमिका काय आहे हे समजून घेऊया. लीडर माता बाकी मातांच्या सहमतीने साप्ताहिक मीटिंगचा दिवस ठरवतील. शाळेतील शिक्षक प्रत्येक आठवड्याला लीडर मातांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर आयडिया व्हिडिओ पाठवतील. लीडर माता साप्ताहिक मीटिंगच्या अगोदर व्हिडिओ पाहून समजून घेतील. मीटिंगच्या दिवशी सर्व माता मिळून व्हिडिओ पाहतील. दिलेली कृती माहिती समजून घेतील, चर्चा करतील, एकमेकांना मदत करतील. मुलांसाठी दिलेली कृती खेळ मुलांकडून करून घेतील. व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे त्याचा व्हिडिओ बनवून ग्रुपवर पाठवतील. पुढील आठवड्यात भेटताना गटातील सर्व माता व्हिडिओमध्ये दिलेल्या कृती कशा केल्या, काय अडचणी आल्या त्याबद्दल माहिती देतील. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. माता आणि मुलांनी मिळून कागदावर एक छानसे चित्र काढायचे आहे. त्यात आवडीचे रंग भरायचे आहेत. चित्र काढून झाल्यावर तुम्ही चित्र काढताना आपसात मिळून काय मज्जा केली हे सांगत तुमच्या दोघांचा व्हिडिओ बनवायचा आहे. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवायचा आहे. आजच्या कृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि कृतीसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.